आंदोलन सुरू केल्यानंतरच आझाद मैदानमध्ये महाराष्ट्र शासनाने निर्णय केलेला आहे. तो निर्णय करण्याचं आणखीन एक कारण असं आहे की मुंबई उच्च न्यायालयाने 6 नोव्हेंबर रोजी हे सर्व पोर्टल सुरू करण्याचा आदेश केलेला होता. त्याची अंमलबजावणी त्यांनी मागील 2 महिन्यापासून केली नव्हती. शेवटी सचिवांना सांगावं लागलं होतं की आम्हाला हायकोर्टचं ऐकायला पाहिजे. तर विलंबाने का होईना त्यांनी हा निर्णय केलेला आहे. दुसऱ्या बाजूला मी दिल्ली श्रम मंत्रालयाकडे ईमेल करून या सर्व बाबतीमध्ये त्यांना कळवलेलं होतं. त्यांच्याकडूनही चौकशी सुरू झाल्यामुळे त्यांनी हे पोर्टल सुरू करण्याचा आंदोलनाच्या रेट्यामुळे निर्णय केलेला आहे. तरी आम्ही महाराष्ट्र शासनाचे स्वागत करीत आहोत. आम्ही कालपासून मुंबई आझाद मैदान येथे उपोषण सुरू केलेलं होतं. आम्ही आजही उपोषण सकाळी सुरुवात करणार होतो. दरम्यान आजपासून महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांचं ऑनलाईन पोर्टल आहे ते पूर्णपणे सुरू केलेलं आहे. त्यामुळं आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 56 लाखापेक्षा जास्त कामगारांनी या मंडळाकडे नोंदणी केलेली आहे. जी नोंदणी या आचारसंहितेच्या पूर्वी केलेली आहे, त्यावेळेस प्रत्येक कामगाराचा अधिकार होता की स्वतः अर्ज करण्याचा. स्वतः अर्ज करणे, ऑनलाईन अर्ज तो स्वतः करत असेल किंवा नेट कॅफेत जाऊन करत असेल किंवा युनियन मार्फत करत असेल, हा अधिकार काढून घेण्यात आलेला होता. आणि फक्त तालुका लेवलवर त्यांनी ऑफिस खोललेली होती, त्यांच्याकडे अनुभव नाही, तिथे जाऊन कामगारांना आपली नोंदणी करावी लागत होती. परंतु त्या ठिकाणी हजारो कामगार जमायचे आणि रोज फक्त 50 कामगारांची नोंदणी व्हायची. त्यामुळे हजारो कामगारांना काम बुडवून त्या ठिकाणी जावं लागायचं आणि काम होत नव्हतं. त्यामुळे आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं होतं 56 लाख बांधकाम कामगारांच्या वतीने. आता हे पोर्टल सुरू झालेलं असल्याने कामगारांना स्वतः अर्ज करता येतो. अर्थात त्याची तपासणी करणे हे यामध्ये काही नवीन अटी त्यांनी घातलेल्या आहेत, त्याच्याबद्दल ते 8 दिवसामध्ये निर्णय करणार आहेत असं त्या मंडळाचे सचिव आहेत विवेक कुंभार यांनी आमच्या संघटनेच्या शिष्टमंडळास आश्वासित केलेलं आहे आणि पूर्वीप्रमाणे जवळजवळ सुरू होईल असं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये काही प्रश्न जर राहिले तर आम्ही त्याच्याबद्दल पाठपुरावा करणार आहोत. आणि बांधकाम कामगारांचे बरेच प्रश्न आहेत की या महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांना अजून पेन्शन मिळत नाही. बांधकाम कामगारांना 5,000 रुपये बोनस प्रत्येकी देण्याचं अगोदरच्या अध्यक्षांनी जाहीर केलं होतं, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. बांधकाम कामगारांना LIC लागू झाली पाहिजे आणि बांधकाम कामगारांच्या घरांच्या योजना ज्या आहेत त्या प्रभावीपणे राबवल्या पाहिजेत. या मागण्यांच्यासाठी सुद्धा आम्ही पुढील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत.